मंत्री पंकजा मुंडेंच्या दीर्घायुष्यासाठी अकरा हजार अथर्वशीर्ष आवर्तन. नेत्यांचा वाढदिवस म्हटलं तर कार्यकर्त्यांकडून मोठी बॅनरबाजी आणि उत्साह हमखास पाहायला मिळतो. मात्र बीडमध्ये मंत्री पंकजा मुंडे यांच्या वाढदिवसानिमित्त भाजपा पदाधिकारी संगीता धसे यांनी अकरा हजार अथर्वशीर्ष आवर्तनाचा धार्मिक कार्यक्रम राबविला. पहाटेपासून एकवीस पुजाऱ्यांच्या हस्ते अथर्वशीर्षाला सुरुवात झाली. बीडमधील सर्वेश्वर गणपती मंदिरात पंकजा मुंडेंच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करून बीडवरील संकट दूर व्हावे असं साकडं देखील घालण्यात आलंय.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या नेत्यासाठी सातत्याने हा बीड जिल्हा काम करतोय किंवा आम्ही हे सर्व माझ्यासोबत माझे सगळे भाऊ आणि माझ्या बहिणी आहेत, आम्ही एकंदरीत पंकजाताईंच्या सानिध्यामध्ये गेले वीस वर्षापासून कार्यरत आहोत. मग या नेत्यांनी अतिशय संघर्षमय त्यांचं आयुष्य आहे. आतापर्यंत त्यांच्या संघर्ष यात्रेतनं त्यांचा राजकीय प्रवास चालू झालेला आहे आणि त्यांच्या या राजकीय प्रवासाला दीर्घायुष्य लाभावं, त्यांना यश, सुख, समृद्धी, ऐश्वर आणि आरोग्य हे सगळं लाभावं यासाठी आम्ही सगळ्यांनी मिळून आज हा या ठिकाणी अकरा हजार अथर्व शिष्याचा हा कार्यक्रम इथं राबवतो आहोत. आणि त्याच्या मागचा उद्देश एकच आहे की माझ्या नेत्याला हे आयुष्य आणि हे यश कायमस्वरूपी त्यांच्याजवळ राहावं, हाच त्याचा मागचा उद्देश आहे.